पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून दोघांना लाकडी दांडक्याने मारहाण करून धमकी दिली. ही घटना माधवनगर साखर कारखान्यासमोर 5 मार्च रोजी सकाळी 10 वाजता घडली. या प्रकरणी मंथन दीपक मोटे, वर्ष 22, राहणार स्वामी समर्थ मंदिरसमोर सांगली आणि संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यानुसार विशाल राम गोसावी आणि अमोल रणजित गोसावी, दोघेही राहणार लक्ष्मीनगर, गोसावी गल्ली, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, फिर्यादी मंथन मोटे आणि संशयित यांच्यात 11 फेब्रुवारी रोजी भांडण झाले होते. या भांडणाचा राग मनात धरून बुधवारी सकाळी फिर्यादी आणि फिर्यादीच्या मामाचा मुलगा ओंकार हनुमंत माळी, वयवर्ष 24, राहणार रामरहीम कॉलनी, स्वामी समर्थ कॉलनी, सांगली हे दोघे माधवनगर साखर कारखान्यासमोर असलेल्या पॉप्युलर बेकरी येथे थांबले असता दोघा संशयितांनी गाडीचे हप्ते भरत नाही, तुम्हाला काय करायचे ते करा असे म्हणून फिर्यादी आणि फिर्यादीच्या मामाचा मुलगा ओंकार या लाकडी दांडक्याने मारहाण करून शिवीगाळ आणि धमकी दिली असे फिर्यादी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी दोघांवर सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.